नमस्कार मंडळी, Nikitas recipe मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. चक्क दोन महिन्यानंतर तुमच्या भेटीला आले आज खास तुमच्यासाठी आज घेऊन आलेले आहे शाही पनीर पुलाव झक्कास. चला तर मंडळी, शाही पनीर पुलाव कसा बनवायचा ते आपण आज बघून घेणार आहोत. सर्व साहित्य मी इथे रेडी करून घेतलेलं आहे. तोपर्यंत तुम्ही पटकन जाऊन Nikitas recipe चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. चला तर मंडळी, आजच्या खास रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी इथे तेल तापायला ठेवलंय. तेल छान असं तापलं की त्यामध्ये घालून घ्यायचे आपल्याला जिरे आणि खडे मसाले. तर खड्या मसाल्यांमध्ये मी घातलेले आहे लवंग, दालचिनी आणि तेजपान. तुमच्याकडे जे खडे मसाले अवेलेबल असतील त्याचा तुम्ही वापर करू शकतात, त्याने आपल्या पुलाव भाताला चव फार छान येते. तर मंडळी, इथे आपले खडे मसाले परतले की त्यामध्ये घालून घ्यायचे बारीक कट केलेली हिरवी मिरची, त्याचबरोबर बारीक कट केलेला कांदा आणि टोमॅटो. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इतरही भाज्यांचा वापर करू शकतात. मी इथे गाजर घालून घेतलेला आहे. हे छान असं आपल्याला मंद आचेवर परतवून घ्यायचं आहे. लालसर रंग येईपर्यंत आपल्याला छान असं भाज्या परतवून घ्यायच्या आहे. त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आलं आणि लसणाची पेस्ट. ही मी दगडी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेली आहे, जेणेकरून त्याला चव फार छान येते. छान अशी परतली की त्यामध्ये घालून घ्यायचे जगभरातील सुप्रसिद्ध मसाले, म्हणजेच आपल्या घरात असलेले सप्तरंग, हळद, लाल तिखट आणि काळा गरम मसाला. त्याचबरोबर मी इथे घालून घेत आहे शाही पनीर मसाला, कारण आपला आजचा खास बेत आहे शाही पनीर पुलाव. मसाले छान असे आपल्याला परतवून घ्यायचे. मी इथे बासमती तांदळाचा वापर केलेला आहे. पुलाव भात बनवण्याच्या आधी पंधरा मिनिटे मी अगोदर पाण्यामध्ये हा तांदूळ भिजत घातलेला होता, जेणेकरून आपला पुलाव भात छान असा सुटसुटीत मोकळा होतो. भिजवून घेतलेला तांदूळ आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर त्यामध्ये घालून घ्यायचा आहे तळलेला कांदा, तळलेले काजू आणि तळलेलं पनीर. तुम्हाला जितक्या प्रमाणात पुलाव बनवायचा आहे तितक्या प्रमाणात तुम्ही साहित्याचा वापर करू शकतात. पनीर छान असं तळवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची चव फार छान येते. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर त्यामध्ये घालून घ्यायची आहे बारीक कट केलेली कोथिंबीर. कोथिंबीरीने देखील पुलाव भाताला चव फार छान येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. मी इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पुलाव भात बनवताना किंवा बिर्याणी बनवताना नेहमी गरम पाण्याचा वापर करावा, म्हणजे पुलाव पटकन होतो आणि खायला देखील छान लागतो. गॅस हा मंद आचेवर ठेवायचा आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. कमी प्रमाणातच पाणी घालायचं आहे, कारण तांदूळ हा मी इथे भिजवून घेतलेला आहे. व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या मध्यम आचेवर करून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने आपला आजचा खास पनीर शाही पनीर पुलाव बनवून तयार झालेला आहे. मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत Nikitas recipe चॅनलवर. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा.